कर्जत नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष व माजी नगरसेवक उमेश अप्पा गायकवाड यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त नेहमीप्रमाणे सामाजिक उपक्रमांची परंपरा यंदाही जपली आहे. रविवार एकोणतीस जून रोजी सकाळी त्यांनी कर्जत शहरातील गुंडगे भागात वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवला. विशेष म्हणजे या भागात कर्जत नगर परिषदेचे डम्पिंग ग्राउंड असल्याने येथील नागरिकांना नेहमीच दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतो. या पार्श्वभूमीवर स्थानिक ग्रामस्थ अनेक वर्षांपासून या समस्येविरोधात लढा देत आहेत. या दुर्गंधीवर काही प्रमाणात का होईना उपाय म्हणून उमेश अप्पा गायकवाड यांनी पुढाकार घेत डम्पिंग ग्राउंडच्या आसपास रातराणी या सुगंधी झाडांची लागवड केली आहे. या कार्यक्रमात त्यांच्यासोबत स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. दरम्यान सायंकाळी त्यांनी गुड शेफर्ड या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमात ज्ञान साधना अकादमीचे प्राध्यापक अनिरुद्ध जोशी सर तसेच कर्जतमधील प्रख्यात चार्टर्ड अकाउंटंट विक्रम वैद्य सर यांनी विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रातील करिअर संधी, त्यासाठी लागणारी तयारी आणि योग्य दिशा याबाबत सखोल मार्गदर्शन केले. विशेषतः करिअर निवडत असताना दुसऱ्यांच्या अपेक्षा आणि मित्रांच्या निवडीवर अवलंबून न राहता स्वतःची आवड, क्षमता आणि जीवनातील उद्दिष्ट यांचा विचार करून निर्णय घ्यावा, असा मौलिक सल्ला अनिरुद्ध जोशी सर यांनी दिला. तसेच कारकीर्द ही तुमच्या आयुष्याची दिशा असते, त्यामुळे तिचा निर्णय हा पूर्णपणे तुमचाच असायला हवा, असं देखील त्यांनी यावेळी बोलून दाखवलं. तर सी ए विक्रम वैद्य सर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना शिस्त आणि चिकाटी या दोन गुणांनीच यशस्वी आयुष्य घडते असे प्रतिपादन करत विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संदेश दिला. त्या कार्यक्रमाच्या शेवटी विविध शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. या कार्यक्रमाला कर्जत व परिसरातील अनेक प्रतिष्ठित मान्यवरांनी आपली उपस्थिती दाखवली. यात माजी सरपंच मधुकर घारे, उद्योजक अनिल कडू, माजी नगरसेवक सोमनाथ ठोंबरे, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, शिवसेना रायगड जिल्हा संघटक अरुण देशमुख, समाजसेवक बंधू जंगम व नामदेव मामुनकर, रायगड जिल्हा बाल कल्याण समितीचे सदस्य राम मस्के, ज्येष्ठ समाजसेवक महेश वैद्य, निजीओ अधिकारी सूर्यवंशी, गुड शेफर्ड शाळेच्या शिक्षिका सिस्टर ज्योती आणि रेसी, सुमंतो हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर सुनील ढवळे, सुरेश सोनावणे तसेच सामाजिक कार्यकर्ते संजय पालवणकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच मुंबई माझगाव येथील शिवसेना ठाकरे गटाचे आमदार मनोज जामसुतकर आणि नगरसेवक सूर्यकांत पाटील यांनी कार्यक्रमाला धावती भेट देऊन उमेश अप्पा गायकवाड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान उमेश अप्पा गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक भान जपणारे हे दोन उपक्रम, एक म्हणजे पर्यावरणपूरक आणि दुसरा शिक्षण विषयक, हे समाजापुढे सकारात्मक संदेश देणारे ठरले आहेत. अशा उपक्रमांमुळे एक आदर्श राजकीय नेतृत्व आणि सामाजिक बांधिलकीची प्रचिती नागरिकांना पाहायला मिळाली हे नक्की.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी Karjat अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.